भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा घाटंजीच्या वतीने युवा संवाद व मंडळ कार्यकारिणी बैठक संपन्न. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एल एस डी हॉल, घाटंजी येथे भाजपा युवा मोर्चातर्फे संवाद व कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम, देवानंद भाऊ पवार, भाजपा नेते व भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सूरज गुप्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत नवनियुक्त भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष माननीय सूरज गुप्ता यांनी घाटंजी तालुका व शहर भाजपा युवा मोर्चाचे सर्व मंडळ कार्यकारिणी व पदाधिकारी यांच्या सोबत संवाद साधला व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकाबाबत मार्गदर्शन केले. या बैठकीचे आयोजन भाजपा युवा मोर्चा यवतमाळ जिल्हा महामंत्री विशाल कदम, भाजपा युवा मोर्चा यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष चेतन जाधव, भाजपा युवा मोर्चा घाटंजी तालुका अध्यक्ष महेश जाधव व भाजपा युवा मोर्चा घाटंजी शहर अध्यक्ष आशिष शेंडे यांनी केला. या बैठकीला प्रमुख उपस्थिती मेहबूब मस्तान शेख, जिल्हा अध्यक्ष, अल्पसंख्याक मोर्चा यवतमाळ जिल्हा, कादिर मस्तान शेख, जिल्हा महामंत्री, अल्पसंख्याक मोर्चा यवतमाळ जिल्हा, डहाके सर, भाजपा यवतमाळ जिल्हा सचिव, मुज्जम्मिल पटेल, तालुका अध्यक्ष, अल्पसंख्याक मोर्चा, विजय बैस, भाजपा तालुका अध्यक्ष, गजानन ढवळे, भाजपा शहर अध्यक्ष, राम खांडरे, माजी भाजपा शहर अध्यक्ष, प्रियाताई शिंदे, भाजपा उपाध्यक्ष यवतमाळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवा मोर्चा घाटंजीच्या वतीने युवा संवाद व कार्यकारिणी बैठक यांचे आयोजन केले होते. यामध्ये आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम, आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष प्रियाताई तोडसाम व युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुरेशभाऊ गुप्ता व बंजारा नेते माननीय देवानंदभाऊ पवार यांनी युवकांसोबत संवाद साधून योग्य असे मार्गदर्शन केले.
इंडिया न्यूज अठ्ठावीस, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवार.
युवा मोर्चा घाटंजीच्या वतीने युवा संवाद व कार्यकारिणी बैठक यांचे आयोजन केले होते. यामध्ये आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम, आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष प्रियाताई तोडसाम व युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुरेशभाऊ गुप्ता व बंजारा नेते माननीय देवानंदभाऊ पवार यांनी युवकांसोबत संवाद साधून योग्य असे मार्गदर्शन केले. जोश आणि उत्साह पाहता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वत्र भारतीय जनता पक्षाचेच उमेदवार निश्चय होतील हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद.